नमस्कार मित्रांनो, आज माझा मामा झाडात चढून चिकू काढणार आहेत.
चला चिकू काढायला. हे बघा आमची घराच्या पाठी काय आहे, बाग आहे आमची छोटीशी. हे बघा चायपत्तीची पानं आणि हे बघा चिकू पाटी आपला. आता बघूया पुढे जाऊया. चला चिकू काढायला.
चला
जाडे जाडे चिकू झाले तर मस्त एकदम काढूया आज.
चला काढायला जाऊ. ते बघा ती मोठे मोठे झाले झाले चिकू.
हे बघा चिकू, ही आमची धनू आणि आमचा हा पाठी घर.
मामा दे मी पकड.
हे बघा. हा चल, बस बस बस.
आता बघा, आता माझा मामा गेलेले चिकू काढायला. ती जाडे जाडे आहेत. किती काढलेस मामा?
तीन काढले, तीन.
तीन तीन काढले, तीन दाणे चिकू. हा बघा दिसला एकदम मोठा जाळा.
ओ पडला.
ओ पडला. मी जाते एक फुल काढायला गाईस. Bye bye.
ओ नाही.
गाईज, मी एक फुल काढून आणला, तुम्ही बघितलेलं असेल. दाखव. हे बघा, हा माझा एक क्यूटचा फुल काढलाय मी. मस्त आहे ना? माझ्या मामाला बघूया. फोकस कुठे गेला? वेर is माय मामा? चला शोधूया माझ्या मामा. हा बघा आमचा मामा गेलाय काढायला. मामा किती काढले? 5 आणि 6. वाव.
तर मामा गेला एकदम पुढच्या साईडला.
म्हणून स्टॉप कर व्हिडिओ.
बघा आता माझा मामा चिकू काढत आहे. मामा दाखव चिकू. आता तुझ्या पाठी पण खूप सारे आहेत. तुझ्या पाठी मोठे मोठे, ताजे ताजे. हे बघा किती मोठा आहे आणि याने किती सारे काढलेत. ओ my God.
कुठं आहे?
ते बघा खालती खालती बघ, खालती पाटी पाटी बघ. अरे पाटी बघ, अरे पाटी बघ. हे बघ खालती बघ आता, खालती बघ. अरे वरती बघ आता.
या.
तोच बोलू ते. हा बाबा समोर आहे हा बा पुढे पुढे पुढे, हा बघ पुढे.
बार काय तू? हा
नाही हा हा बघ इथं माझ्यासमोर. हा बघ इकडं. हा तो तो तो, तो, तो. काढा पटकन मामा, सगळी वेट करतायत. येस, वाव,
बस.
ती सारे आहेत. बस झाले एवढे, जास्त नको काढू. हे घ्या, बघू शकता किती सारे काढलेत त्यांनी. गाव दाखवते.
मी मुडक्या संसाराची बाय, बंद कर.
आता माझा मामा चिकू काढून आला.
हे बघा एवढे चिकू निघालेत भरपूर. हे बघा लय निघालेत, अजून होते पण ना काढले. आता बघू कधीतरी. चला स्टॉप कर आता.